उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस मध्ये रवी महाजन अँड बिल्डर्सचा सहभाग. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित असा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस ठक्कर डोम सिटी सेंटर मॉल जवळ नाशिक येथे उभारण्यात आला असून आज या भव्य एक्स्पोचा चौथा दिवस आहे. या प्रॉपर्टी महोत्सवाला नाशिककरांचा आणि गुंतवणूकदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विविध नामांकित बिल्डर्स व डेव्हलपर्सनी आपल्या प्रकल्पांचे आकर्षक सादरीकरण केले आहे. या प्रदर्शनात रवी महाजन अँड बिल्डर्स यांनी देखील आपला स्टॉल उभारलाय. संस्थेच्या संचालिका वृषाली महाजन यांनी या प्रकल्पाबाबत अधिक माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की प्रकल्पाची जागा, बांधकामाची उत्कृष्ट गुणवत्ता आणि आधुनिक सुविधा लक्षात घेता नाशिकमधील गृहप्रेमींना हा प्रकल्प विशेष आकर्षित करीत आहे. गेल्या तीन दिवसांपासून रवी महाजन अँड बिल्डर्सच्या स्टॉलवर मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी होत असून अनेकांनी प्रकल्पाविषयी चौकशीसह प्रत्यक्ष नोंदणी देखील केली आहे. कुटुंबासाठी सोयीस्कर व आधुनिक सुविधा असलेली घरे तसेच गुंतवणुकीसाठी योग्य संधी उपलब्ध करून देणारा हा प्रकल्प नाशिककरांसाठी विशेष ठरत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस मधील हे आकर्षण नाशिकच्या प्रॉपर्टी क्षेत्रातील वाढत्या मागणीचे व संभाव्यतेचे प्रतिबिंब असल्याचं स्पष्ट होत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नाशिक क्रेडाई प्रॉपर्टीचा आज सलग चौथा दिवस. तर आपण बघू शकतो की इथे आपल्याला खूप प्रमाणात मोठी गर्दी बघायला मिळते. तर आज आपण आलेलो आहोत रवी महाजन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या संचालिका वृषाली मॅडमकडे. तर त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव वृषाली महाजन, director of Ravi Mahajan Builders and Developers. आज ना नाशिकचा क्रेडाय प्रॉपर्टीचा महा एक्सपो महाकुंभ याचा चौथा दिवस आहे आणि आम्हाला आत्तापर्यंतचा मिळालेला प्रतिसाद हा खूप चांगल्या प्रकारचा आहे. इथे माझे तीन प्रोजेक्ट मी शोकेस केलेले आहेत. एक अमृतधारा जो इंदिरानगरमध्ये आहे, आनंदवन हा काठे गल्लीमध्ये आहे, तो रेडी पझेशन प्रोजेक्ट आहे आणि अँटोनिया हा गोविंद नगरचा प्रोजेक्ट आहे. तर या तिन्ही प्रोजेक्टमध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. मला आत्तापर्यंत खूप चांगला लीड्स पण मिळालेले आहेत आणि माझ्या जवळपास तीन ते चार बुकिंग पण या एक्सपोमधून झालेले आहे. सगळ्या जे आता ये कस्टमर येत आहेत ते सगळे जेन्युइन बायर्स आहेत. त्यांना प्रोजेक्टच्या माहितीबद्दल इंटरेस्ट पण आहे आणि ते स्वतःहून माहिती विचारून प्रत्येक प्रोजेक्टला साईटवरती जाऊन व्हिजिटसुद्धा करत आहेत. प्रतिसाद खूप छान आहे आणि लॉंग विकेंड असल्यामुळे कस्टमर्सची इथे खूप गर्दी पण होत आहे.
तर त्याचबरोबर मॅडम, आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला एवढ्या चार दिवसांमध्ये ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळाला व तुम्ही इथून पुढे त्यांच्यासाठी कोणत्या सोयी सुविधा उपलब्ध करणार आहात? तसेच तुम्ही इतर वेळी कोणत्या कोणत्या सुविधा देतात, स्कीम देतात व कोणत्या स्कीम सध्या चालू आहेत ते आपल्या प्रेक्षकांना एकदा सांगा.
या एक्झिबिशनमधून मला आत्तापर्यंत स्टॉलवरती जो फुटफॉल मिळाला आहे तो जवळपास चारशे ते पाचशे कस्टमर्सचा व्हिजिट या स्टॉलवरती झालेली आहे. आणि इथून पुढे जे स्कीम्स आणि ऑफर्स आपण देत आहोत, म्हणजे काही ठराविक पिरियडसाठी आपण आनंदवन काठे गल्ली हा जो रेडी पझेशन प्रोजेक्ट आहे तिकडे नो स्टॅम्प ड्युटी आणि नो जी एस टी ही ऑफर आपण कस्टमर्सला देत आहे. तर ज्यांना ज्यांना इन्क्वायरी करायची आहे तो आमचा ऑफिसचा ॲड्रेस आहे कालिका माता मंदिराच्या पुढे गडकरी चौकामध्ये आमचं मेन ऑफिस आहे, सुरभी हॉटेलच्या वरती रवी महाजन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. तिथे त्यांनी संपर्क साधावा आणि आमचा फोन नंबर आहे nine zero one one zero seven six zero one nine.
Nashik Lokshahi न्यूजला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आपण बघू शकता, रवी महाजन आणि बिल्डर्स या स्टॉलला अनेक ग्राहकांची पसंती मिळालेली आहे. त्याचबरोबर आपण एका ग्राहकासोबत त्यांची प्रतिक्रिया आपल्या प्रेक्षकांसमोर सादर करायला सांगूया.
नमस्कार, मी शंतनू आहेर. आज मी रवी महाजन सरांच्या या स्टॉलला भेट दिली आणि मला इकडचे जे प्रोजेक्ट्स आहेत, अँटोनिओ म्हणा, अमृतधारा म्हणा, तर ते खूप चांगल्या अ, पद्धतीने मला या त्यांच्या स्टाफने एक्सप्लेन करून दिलं. आणि रोड फ्रंट आहे, नंतर ॲम्युनिटीज आणि अम्युनिटीज पण चांगल्या आहेत त्यांच्या स्टॉलमध्ये. तर अ, प- तर मग तेच आवड आणि मी त्यांना माझा कॉन्टॅक्ट नंबर तो पण शेअर केलेला आहे आणि मी लवकरात लवकर त्यांच्या साईटला व्हिजिट पण देणार आहे. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.